हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आकाश सर आज एक व्हिडिओ घेऊन आलोय जो की असणार आहे FYच्या मुलांसाठी. ॲक्च्युली हा जो पेपर पॅटर्न आहे तो या मुलांसाठी आहे जे मुलं आर्ट्स किंवा कॉमर्समध्ये आहेत, अदर दॅन सायन्स फॅकल्टी सोडून. कारण की आज आपण ज्या विषयावरती बोलतोय तो विषय आहे जनरल इलेक्टिव्ह किंवा ओपन इलेक्टिव्हचा. त्याला आपण जनरल इलेक्टिव्ह किंवा ओपन इलेक्टिव्ह असंही म्हणतो. सो NEP 2023 नुसार आत्ता यावर्षी FYBSCचा सिलेबस चेंज झाला होता आणि त्या FYBSCच्या सिलेबसमध्ये आता झुलॉजीचा मी फक्त डिस्कस करतोय इथे की जे मुलं आर्ट्स किंवा कॉमर्सला आहेत त्यांनी जर geoe हा झुलॉजीचा घेतला असेल, त्यांचा geoe झुलॉजीचा असेल तर त्यांच्यासाठी बघा एक विषय आहे तो म्हणजे की Apiculture. ओके, बऱ्याच याच्यामध्ये हा पेपर कॉमर्स किंवा जे आर्ट्सचे मुलं आहेत ते घेत आहेत कॉलेजमध्ये, त्यांना हा विषय मराठीमध्ये पण शिकवला असेल, काही कॉलेजेसमध्ये मराठीमध्ये शिकवला असेल, काही कॉलेजेसमध्ये हा विषय जो आहे तो इंग्लिशमध्ये शिकवला असेल. तुम्हाला प्रश्नपत्रिका जी आहे ती इंग्लिशमध्येही येईल आणि त्यातली त्यात मराठीमध्येही येईल. सो त्याच्यामुळे मीही क्वेश्चन पेपर जो बनवलेला आहे किंवा जी प्रश्नपत्रिका बनवलेली आहे ती मराठी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये बनवलेली आहे. ठीक आहे. सो आता बघा, मी एकाच याच विषयावरती बोलतोय. आता बरेच विद्यार्थी जे आहेत हे आर्ट्स कॉमर्स माझ्या आपल्या युट्यूब चॅनलवरती बरेच विद्यार्थी आहेत, बऱ्याच वर्षापासून आहेत, पण पहिल्यांदाच बघा मी पहिल्यांदाच हा व्हिडिओ जो आहे तो मराठीमधून बनवतोय, कारण की मी मराठीच आहे, पण हिंदीमध्ये काही विद्यार्थी असतात ज्यांना मराठी जमत नाही. ओके, सो जे आर्ट्स कॉमर्सचे मुलं आहेत त्यांच्यासाठी हा विषय असल्यामुळे आपण, आणि हा पेपर बऱ्यापैकी मराठीमध्ये असणार आहे, बऱ्यापैकी मराठीमध्ये असणार आहे, त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ जो आहे तो मराठीमध्ये बनवतोय. सो त्या मुलांसाठी की तुम्हाला पेपर कसा असणार आहे, तुम्ही त्याच्यामध्ये काय अपेक्षित लिहायला पाहिजे, ओके, कसा तो सॉल्व्ह केला पाहिजे, सो या ज्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. सो हा जो पेपर आहे तो सायन्सच्या मुलांसाठी नाहीयेच आहे ऍक्च्युली. सो हा पेपर जो असणार आहे तो अदर दॅन सायन्स फॅकल्टीच्या मुलांसाठी आहे. सो एक नॉर्मली जर आपण बघायला गेलात तर हा जो पेपर आहे OE open elective आपण ज्याला म्हणतो 101 झू Apiculture, ओके, ज्याला आपण मधुमक्षिका पालन असंही म्हणतो बेसिकली. आता बघा याच्यामध्ये तुम्हाला एकच इन्स्ट्रक्शन अतिशय महत्वाचं आहे, ते म्हणजे की याच्यातले सगळे क्वेश्चन्स कंपल्सरी आहेत. कुठल्याही क्वेश्चन्सला तुम्हाला असं नाही आहे की 2 मधले 3 सोडवा किंवा 3 मधले 2 सोडवा, ओके, असं नाहीये. सो सगळे क्वेश्चन्स तुम्हाला 4च क्वेश्चन आहेत, सो 1 ते 4 सगळे सॉल्व्ह करायचे आहेत, पण ह्या क्वेश्चन्स मध्ये तुम्हाला ऑर आहे, ऑप्शन दिलेले आहे. जसे की पहिला जो क्वेश्चन आहे, आता पहिल्या क्वेश्चन मध्ये तुम्हाला कोणतेही 5 जे आहेत क्वेश्चन ते सॉल्व्ह करायचे आहेत. ओके, याच्यामध्ये बऱ्याच वेळा एका वाक्यात उत्तरे लिहा असं असतं, ठीक आहे, किंवा व्याख्या द्या, या प्रकारचे क्वेश्चन्स याच्यामध्ये येतात. आता पहिला क्वेश्चन आता इथे बघा की काय आहे, डिफाईन ॲपेरी. ओके, किंवा ज्याला आपण मधुमक्षिका पालन किंवा मधमाशी पालन म्हणजे काय याची व्याख्या तुम्हाला द्यायची आहे साधी. त्याच्यानंतर इथं दिलेलं आहे enlist the names of honeybees, म्हणजे 4 प्रकारच्या मधमाशा आहेत, त्या 4 प्रकारच्या ज्या मधमाशा आहेत वेगवेगळ्या त्यांची आपल्याला नावं लिहायची आहेत. ओके, सो जसं की ॲपिस डॉर्सेटा एक आहे, ॲपिस मेलिफेरी एक आहे, ॲपिस स्टोरी आहे, ओके, ॲपिस सेरेना इंडिका आहे. सो ह्या जे नावं आहेत हे तुम्हाला तिथे लिहायची आहेत फक्त. त्याच्यानंतर what is smoker. Okay, आता हा जो स्मोकर असतो त्याला धुराडी आपण म्हणतो, धूर सोडला जातो. ओके, सो एक मशीन असते ज्याच्यानुसार आपण बेसिकली त्या मधमाशांना च्या पोळ्यांवरती सोडतो. त्याच्यानंतर name the protozoan disease. Okay, so काही असे आहेत जे प्रोटोझोआ नावाचे जे हे असतात, पॅथोजन असतात, त्याच्यामुळे मधमाशांना काही आजार होऊ शकतात. सो प्रोटोझोअन रोगाचं नाव जे आहे ते आपल्याला इथे लिहायचं आहे. युजेस ऑफ हनीबीज आणि मधाचे वापर काय आहेत. ओके, सो बऱ्यापैकी आपल्याला माहित असतात मधाचे वापर आपण काय करतो. सो ते एक दोन मधाचे वापर जे आहेत ते आपल्याला इथे लिहायचे आहेत. Then bee pollination म्हणजे मधमाशी परागीकरण. ओके, सो मधमाशी एका झाडावरून दुसऱ्या झाडावरती जाते. ओके, तेव्हा परागीकरण जे आहे ते एका झाडावरून दुसऱ्या झाडावरती सोडते. सो ते मधमाशी परागीकरण म्हणजे काय याची व्याख्या जी आहे ते तुम्हाला इथे द्यायची आहे. त्याच्यानंतर आता क्वेश्चन नंबर 2 जो आहे बघा, 2अ, याच्यामध्ये तुम्हाला 2 प्रश्न दिले जातील मोठे 6-6 मार्काला, त्याच्यापैकी एकच लिहायचा, 2 पैकी फक्त एक लिहायचा आहे, खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. तर आता पहिला प्रश्न आहे बघा, life cycle, explain the life cycle of honeybee, किंवा ज्याला आपण म्हणतो मधमाशीचे जीवनचक्र स्पष्ट करा. ओके, याच्यामध्ये पूर्णपणे तुम्हाला मधमाशीचं जीवनचक्र जे आहे ते स्पष्ट करायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा क्वेश्चन आहे explain any 2 bee products, कोणतेही 2 मधमाशी उत्पादने जे आहेत ते स्पष्ट करा. जसं एक एक्झाम्पल मी तुम्हाला सांगितलं की हनी आहे, ओके, मध हे एक आहे, ठीक आहे, मेन असू शकतं एक वॅक्स, हे एक त्याचं काय आहे उत्पादनच आहे ना, प्रोडक्टच आहे. सो त्याच्याबद्दल तुम्हाला इथे लिहायचं आहे. सो या दोघांपैकी फक्त एक प्रश्न तुम्हाला लिहायचा आहे जो की 6 मार्क तुम्हाला देईल. त्याच्यामध्ये बघा दुसरा प्रश्न असतो ब, याच्या हा 4 मार्कासाठी तुम्हाला विचारला जाईल. याच्यामध्ये पण 2 दिले जातील प्रश्न, त्याच्यामधला एकच लिहायचा आहे. पहिला प्रश्न बघा इथे दिलेला आहे, describe the Nosema disease with their control and preventive measures. So Nosema नावाचा एक डिसीज आहे, नोझेमा रोग आणि त्याचे नियंत्रण आणि प्रतिबंधात्मक उपाय काय आहे त्याच्यावरती वर्णन करायचं, मग ते स्पष्ट करायचं तुम्हाला काय नोझेमा रोग काय आहे, त्याचं नियंत्रण आणि त्याचं प्रतिबंध प्रतिबंधात्मक उपाय काय आहेत ते आपण इथं स्पष्ट करायचं. त्याच्यानंतर लिहिलंय write a note on round dance and wagtail dance. Okay, आता हे बेसिकली काय असतं की एक मधमाशी दुसऱ्या मधमाशीला जे माहिती आहे ती माहिती कशी हे करते, कम्युनिकेट कशी करते, सो त्याच्यावरती आहे. सो ते दोन डान्सचे प्रकार असतात त्यांच्यामध्ये, एक राऊंड डान्स आणि एक वॅगटेल डान्स. तुम्हाला फक्त एवढंच येईल की मधमाशी एकमेकांबरोबर कसा संवाद साधते याच्यावरती याचं वर्णन करा. सो त्याच्यामध्ये ह्या दोनच गोष्टी तुम्हाला काय करायच्या लिहायच्या आहेत. क्वेश्चन 3 जो आहे याच्यामध्ये पण बघा अ आहे पुन्हा नंतर 2 पैकी एक. आता बऱ्याच वेळा असं होऊ देऊ नका की हे 2च्या 2 तुम्हाला येत आहेत म्हणून 2च्या 2 सॉल्व्ह करा आणि ब जो आहे तो सॉल्व्ह करू नका. असं केलं तर तुम्हाला फक्त 6 मार्काचा क्वेश्चन तुम्ही लिहिलाय असं होतं आणि मग त्याच्यापैकी जे मार्क तुमचं उत्तर कसं आहे त्याच्यावरती डिपेंड करेल आणि ते तुम्हाला आन्सर, तुम्हाला मार्क जे आहेत ते एक्झामिनर देते. सो नेहमी लक्षात ठेवा याच्यातला एक आणि याच्यातला एक सॉल्व्ह करायचाच आहे 10 मार्कासाठी. प्रश्न 3 अ सेम तसाच आहे बघा. आता इथे लिहिलेलं आहे describe the indigenous method of honey extraction. Okay, so basically मध काढण्याच्या देसी पद्धती काय आहे, सो देशी पद्धतीचं वर्णन करायचं की तुम्ही हनी कसा काढता. त्याच्यासाठी दुसरा प्रश्न इथे दिलेला आहे explain the labour of division in details. Okay, so मधमाशीचे विभागणीचे श्रम तपशिलावर समजावून सांगा. ओके, म्हणजे काय की बाबा ड्रोन काय करतो, क्वीन काय करते, ओके, नर मधमाशी असेल, ओके, हे काय करतात, किंवा जे कामगारी माशी आहे त्यांचे काय काम आहेत. सो हे जे आहे ते आपल्याला इथं विभागणी करायची आहे. 3 ब मध्ये पण 2 पैकी एक लिहायचं आहे तुम्हाला, explain the organisation of honeybee, मधमाशाची संघटना स्पष्ट करायची आहे. दुसरा आहे write a short note on comb foundation sheet and uncapping knife. आता हे काही आपण काय म्हणतो इन्स्ट्रुमेंट जे आहेत, ओके, साधने जे आहेत ते वापरली जातात मधमाशी पालनाच्या वेळेस. ओके, सो त्या दोन ह्याच्यावरती लिहायचं आहे, कोम फाउंडेशन शीट आणि अनकॅपिंग नाईफ, चाकू. त्याच्यानंतर आता हा चौथा प्रश्न आहे, याच्यामध्ये बघा, ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी तुम्हाला 6 प्रश्न दिले जातात छोटे छोटे. सो या 6 पैकी तुम्हाला किती सॉल्व्ह करायचे आहेत, फक्त 4 सॉल्व्ह करायचे आहेत. सो हे पण 10 मार्कासाठीच येतं पूर्ण. मग आता 4 आहेत म्हणजे एका क्वेश्चनला किती मार्क असतील, 2.5 मार्क. ओके, सो हा 2.5 मार्कसाठी क्वेश्चन असणार आहे तुम्हाला, ज्याच्यावरती लिहायचं तुम्हाला. आता बघा पहिला जो आहे अमेरिकन फाऊल ब्रूड, हा एक डिसीज आहे, अमेरिकन फाऊल ब्रूड रोग, याच्याबद्दल तुम्हाला स्पष्ट लिहायचंय. किती मार्कासाठी आहे त्याच्यावरती तुम्ही साधारणपणे अर्ध पाठ उत्तर खूप झालं. ओके, 2.5 मार्कासाठी 5-6 पॉईंट, ओके, हे तुम्ही लिहिलेत तर खूप जास्त झाले. पुन्हा नंतर आहे हॅबिट आणि हॅबिटॅट ऑफ हनीबी, की मधमाशाची सवय आणि अधिवास याच्याबद्दल लिहायचं आहे. त्या काय खातात, कुठे राहतात, कशा राहतात, या सगळ्या गोष्टी. हाईव टूल ओके, हे पोळ्याचे साधन म्हणजे हाईव टूल वेगवेगळं ते पूर्णपणे घातलं जातं बघा, मध काढताना जाताना लोक त्याच्याबद्दल. वॅक्स मॉथ आणि wax beetle as a bee enemies. Okay, म्हणजे काय की आपण शत्रू म्हणूया साध्या भाषेमध्ये, की वॅक्स मॉथ आणि कीटक जो असतो वॅक्स कीटक बिटल, हे मधमाशांचे शत्रू आहेत, ह्याच्याबद्दल तुम्हाला लिहायचं आहे. त्याच्यानंतर एक्सटर्नल मॉर्फोलॉजी ऑफ हनीबीज, मधमाशीचे बाह्य आकार विज्ञान स्पष्ट करा. सो एक्सटर्नल मॉर्फोलॉजी म्हणजे काय की मधमाशी दिसते कशी, तुम्हाला बघितल्यानंतर ते कशी दिसते बाबा, याच्याबद्दल तुम्हाला लिहायचं असतं. Then winter management, हिवाळी व्यवस्थापन. आता बऱ्याच वेळा काय होतं की हिवाळा वगैरे आला किंवा पावसाळा आला, उन्हाळा असेल, तर त्यावेळेस ज्या मधमाशा असतात ते व्यवस्थापन करतात किंवा आपल्याला कसं राहायचंय, फूड कुठे भेटेल कुठे नाही. आता बऱ्याच वेळा काय होतं की खूप जास्त पाऊस असेल तर त्या बाहेर जाऊ शकत नाहीत. ओके, जास्त उन्हाळा वगैरे असेल मग त्यावेळेस काय होतं, त्यावेळेस मग आता फुलं नाही आहेत काय नाहीत, मग ते परागकण कुठून घेणार काय. सो अशा टायमिंगला ते कसं मॅनेजमेंट करतात या सगळ्या गोष्टींचं वर्णन आपल्याला सीझनल मॅनेजमेंट ओके ह्याच्यामध्ये येतं. डायरेक्ट क्वेश्चन तसाही येऊ शकतो सीझनल मॅनेजमेंट, किंवा असे वेगवेगळे येऊ शकतात. रेनीमध्ये रेनी सीझनचं मॅनेजमेंट कसं करतायत किंवा विंटरचं कसं करतायत किंवा समरचं कसं करतायत हे. सो हा एक पेपर मी तुम्हाला समजावून सांगितला. असे 3 पेपर तुम्ही बघा ह्या व्हिडिओमध्ये बघू शकताय. सी ॲपिस इंडिका नावाचं, त्याच्याबद्दल एक 2 लाईन मध्ये लिहायचं की काय आहे कसं आहे. त्याच्यानंतर what is supersedure, supersedure म्हणजे काय. Then what is nuptial flight. Okay, so nuptial flight म्हणजे लग्न उड्डाण म्हटलं जातं बेसिकली. सो ते काय असतं. डिफाईन बी किपिंग, मधमाशी पालनाची व्याख्या तीच आहे. ॲपेरी की बी किपिंग, ओके, ॲपिकल्चर हे एकच वर्ड आहे. Use of bee brush, okay, मधमाशी ब्रश जो आहे, बी ब्रश आपल्याला बेसिकली ते लार्वा वगैरे किंवा काय घाण वगैरे असेल ते काढण्यासाठी वापरलं जातं. What is seasonal management, जे मी तुम्हाला सांगितलं की असा प्रश्न डायरेक्टली 4 मार्काला किंवा 6 मार्काला विचारला जाऊ शकतो. हंगामी व्यवस्थापन म्हणजे काय. त्याच्यानंतर systematic position, habit, habitat and external morphology of Apis florea. आता इथे खूप हे होऊ नका, बऱ्यापैकी तुम्ही जर लिहिलं कुठलीही मधमाशी कशी दिसते एक्सटर्नल मॉर्फोलॉजी तरी चालेल. ॲपिस फ्लोराची पद्धतशीर स्थिती, सवय, निवासस्थान आणि बाह्य आकार विज्ञान स्पष्ट करा. त्याच्यानंतर explain the propolis and royal jelly as bee product. मधमाशी उत्पादन म्हणून प्रोपोलिस हा एक प्रोडक्ट आहे, उत्पादन आहे त्यांचं, आणि रॉयल जेली हे स्पष्ट करायचं आहे. जसं वॅक्स मी तुम्हाला सांगितलं.
आणि honey. Then give the duties of the worker bees. कामकरी मधमाशांचे कर्तव्य काय असतात? दोन प्रकारचे असतात. ओके, एक इंटरनल आणि एक इंडोर आणि एक आउटडोर. ओके, सो घरातल्या घरात कामं असतात काही आणि काही बाहेरचे कामं असतात. सो त्याच्याबद्दल स्पष्ट करायचं आहे. Then describe the bee wheel and the honey extractor. So मधमाशींचा बुरखा आणि मध एक्स्ट्रॅक्टरचे वर्णन करायचं. ओके, सो मग मगाशी ऍक्च्युली बी टूल्सला जसं म्हटलं, बी टूल्स वेगळं असतं, बी व्हील जे आहे म्हणजे ते सगळं पोशाख वगैरे घालतात ते लोक, त्याच्याबद्दल. त्याच्यानंतर 3 अ मध्ये पुन्हा बघा, give economic importance of honey and bee venom. मध आणि मधमाशीच्या विषाला आर्थिक महत्व, म्हणजे त्याचं काय महत्व आहे, आर्थिक महत्व ते. Explain the life cycle of Apis dorsata. Apis डॉर्सेटाचे जीवनचक्र आपल्याला स्पष्ट करायचं आहे. पहिला रिपीट क्वेश्चन आहे आणि हा क्वेश्चन येणार म्हणजे येणार, फिक्स करून जावा. Discuss the various pest of honey bee. मधमाशांच्या विविध कीटकांची चर्चा करा, कोण कोण पेस्ट आहेत, त्यांच्यावरती कोण हमला करू शकतो वगैरे. Describe brief in bee box, Langstroth type आहे बेसिकली. मधमाशीची जी पेटी असते ती पेटी कशी असते थोडक्यात त्याच्याबद्दल लिहायचं आहे. ओके, सो हा चौथा ए नाहीये बरं का, इथे ऍडिशनल झालेला आहे, हा असा नसणार आहे. आणि डायरेक्ट चौथा तुम्हाला क्वेश्चन अशा पद्धतीने असणार आहे. बी ब्रश, मधमाशी ब्रश, हाईव टूल, पोळ्याचे साधन. ओके, त्याच्यानंतर वॅगटेल डान्स, त्याच्यानंतर damage caused by the greater wax moth. Okay, मोठ्या मेणाच्या पतंगामुळे होणारे नुकसान. त्याच्यानंतर स्मोकर, धुराचे भांडे. Okay, composition and uses of wax and pollen. So मेण आणि परागकण यांची रचना आणि त्यांचे उपयोग काय आहेत ते स्पष्ट करायचे आहेत 2.5 मार्कासाठी. असाच अजून एक पेपर असणार आहे तुम्हाला तिसरा. ओके, डिफाईन ॲपिकल्चर ही डेफिनेशन येणार म्हणजे येणार. मधुमक्षी पालन म्हणजे काय, ॲपिकल्चर येईल, ॲपेरी येईल किंवा बी किपिंग येईल. म्हणून तिन्ही पेपरमध्ये मी काय केलेलं आहे, एक एक हा वर्ड जो आहे तो टाकलेला आहे. Give the role of queen excluder. राणी बहिष्कृत भूमिका म्हणजे काय. What is absconding, फरार म्हणजे काय, म्हणजे की ते बाहेर निघून येतात. What is the royal jelly, royal jelly म्हणजे काय, त्याचा वापर काय केला जातो. What is bee venom, मधमाशीचे विष म्हणजे काय, ते कुठे असतं, कशामुळे येतं, काय त्याचे उपयोग आहेत वगैरे सगळ्या गोष्टी लिहायच्यात. What is the order of genus Apis, असा प्रश्न कोणी टाकणार नाही तुम्हाला. ओके, पण मी जस्ट टाकून दिलेला आहे. त्याच्यानंतर discuss the management of bee colonies for pollination, परागणासाठी मधमाशी वसाहतींच्या व्यवस्थापनावर चर्चा करा. Then explain the composition and uses of wax and pollen, हा क्वेश्चन बघा रिपीट झालाय. त्याच्यानंतर explain the amphibians and mammals as enemies, की उभयचर प्राणी आणि सस्तन प्राणी हे जे आहेत बऱ्याच वेळा ते मधमाशाचे शत्रू असू शकतात, पोळं वगैरे खराब करतात. डिस्क्राईब the causative agent, आपण पण तेच आहोत, एनिमीज असल्यासारखं आहेत त्यांना. Describe the causative agents and control measures of the chalk brood disease. Okay, so chalk brood रोगाचे कारक, घटक आणि नियंत्रण उपायांचे वर्णन करायचे.
त्याच्यानंतर explain the bee veil and the DB feeder board, मधमाशीचा पडदा समजून सांगा आणि डीबी बोर्ड, फीडर बोर्ड जो असतो तो मॅनेजमेंट करताना लागतं हे. Describe the life cycle of honey bee. Explain the entrepreneurship of apiculture, मधुमक्षिका पालनाची उद्यमशीलता जे आहे ते स्पष्ट करायचे किंवा याचा ॲज अ बिझनेस म्हणून कसं हे होतं, एंटरप्रिनरशिप आपण कशी करू शकतो याच्याबद्दल. Explain the management of the bee in rainy season, पावसाळ्यातील मधमाशीचे व्यवस्थापन समजावून सांगा. त्याच्यानंतर बी ग्लोव्ज, ओके, मधमाशी हातमोजे आपण जे वापरतो त्याच्याबद्दल. हाईव टूल, पोळ्याचे साधन. नोझेमा डिसीज, नोझेमा रोगांबद्दल. Use of pollen and bee wax, परागकण आणि मधमाशीच्या मेण जो आहे त्याचा वापर काय होतो. हाईव बूट्स, पोळे जेव्हा आपण हे म्हणतो बेसिकली त्यावेळेस पोळं वगैरे साफ करायला जातो तेव्हा बूट घातले जातात, पूर्ण तो पोशाख घातला जातो, त्याच्या एका एका याच्यावरती विचार. आणि ॲपिस मेलिफेरी ही एक प्रजाती आहे, ओके, ॲपिस मेलिफेरी मधमाशीची, सो त्याच्याबद्दल द्यायचं आहे. सो हे अशा प्रकारे जे आहे ते तुम्हाला पेपर आहेत. आणि जे मुलं खूप नवीन आहेत आपल्या चॅनलवरती त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बऱ्याच विद्यापीठाच्या वगैरे ज्या आपण काय म्हणतो नोटिफिकेशन्स असतात जे काही येतात त्या आपल्याला या चॅनल्सवरती भेटतात, त्याच्यामुळे चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. Thank you, thank you very much.